अॅसिडिटी आणि चेहऱ्यावरील पिंपल्स होतील दूर. पहा जांभूळ खाण्याचे शरीरासाठी आरोग्यदायी फायदे. सध्या बाजारामध्ये जांभूळ हे फळ दाखल झाले आहे. जांभळाचा निळसर जांभळट रंग सगळ्यांनाच आकर्षित करतो. याचबरोबर या फळाचे आरोग्यदायी अनेक फायदे आहेत. बदलत्या जीवनशैलीमुळे आरोग्याच्या समस्या या अधिक प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे हल्ली प्रत्येकजण आपल्या आरोग्याच्या बाबतीत अतिशय सजग झाला आहे. आपले आरोग्य सुदृढ आणि उत्तम राखण्यासाठी हंगामी फळांचे सेवन हे अतिशय आवश्यक असतं, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, त्याचबरोबर त्या त्या हंगामात येणाऱ्या फळांचा आस्वाद देखील आपल्याला घेता येतो. जांभळाचे आरोग्यदायी फायदे कोणते? जांभूळ हे अतिशय बहुगुणी फळ आहे. क जीवनसत्वाने भरपूर असल्याने थकवा येत असेल, हिरड्यांवर सूज येत असेल यासाठी जांभूळ अतिशय उपयुक्त आहे. डायबिटीस रुग्णांसाठी तर जांभूळ हे एक प्रकारचे वरदानच आहे. यामुळे मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी जांभळाचे नियमित सेवन करावे. याचबरोबर जांभळाच्या बियांची पेस्ट, जांभळाची साल, जांभळाच्या झाडांची पाने ही देखील अतिशय उपयुक्त असतात. जांभूळ बियांची पेस्ट करून मधुमेही रुग्णांनी दररोज त्याचा आहारात समावेश केल्यास खूप फायदे मिळतात. तसेच मुतखड्याचा त्रास असलेल्या रुग्णांनी देखील जांभूळ बियांच्या पेस्टचा आपल्या आहारात समावेश करावा. जांभूळमध्ये अँटीऑक्सिडंट असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. याचबरोबर आपली पचनक्रिया सुधारते. जांभूळ गुणांनी थंड असल्याने शरीरातील दाह कमी करते. यामुळे ज्यांना अॅसिडिटी, अपचन, बद्धकोष्ठता असे त्रास आहेत त्यांनी आवर्जून जांभूळ फळाचे सेवन करावे. जांभूळ त्वचेसाठी देखील अतिशय उपयुक्त असून जांभळाच्या सेवनाने त्वचा डिटॉक्स होऊन त्वचेवर ग्लो येतो. चेहऱ्यावर पिंपल्स असतील तर ते नाहीसे होण्यास देखील जांभळाचा उपयोग होतो. किती प्रमाणात जांभूळ खाणे योग्य? जांभूळ आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असले तरी त्याचे सेवन हे काही विशिष्ट मर्यादितच केले पाहिजे. दहा ते बारा जांभळाचं सेवन दररोज करण्यास हरकत नाही. तर मधुमेह असलेल्या व्यक्तींनी पंधरा ते वीस जांभूळ फळांचे सेवन करावे. तर वृद्ध आणि लहान मुलांनी पाच ते सहा जांभूळ फळे खावीत. जास्त प्रमाणात खाल्ल्यास काय होईल? जांभूळ गुणांनी थंड असल्याने जास्त प्रमाणात सेवन केल्यास उलट्यांचा त्रास होऊ शकतो. याचबरोबर जुलाब, शरीरावर गाठी येणे यासारखे दुष्परिणाम देखील उद्भवू शकतात. अशा प्रकारे जांभूळ हे फळ गुणांनी अतिशय उपयुक्त असून त्याचे दररोज नियमित सेवन केल्यास आपल्या आरोग्यास भरपूर फायदे मिळतात. त्यामुळे या बहुगुणी फळाचे सेवन प्रत्येकाने करावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.